सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसचा त्या ठिकाणी उद्याच्याला निकाल आहे. त्या महाराष्ट्रातील जो महत्त्वाचा जिल्हा आहे अहिल्या नगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ निहाय होणाऱ्या मतमोजणीच्या फेऱ्यांची संख्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, म्हणजे ज्या फेऱ्या आहेत त्या किती फेऱ्या असतात आणि त्या फेऱ्यामध्ये कोण पुढं जाईल, कोण मागं जाईल, सगळ्या फेऱ्या झाल्या की नाही हे आपल्याला लवकर लक्षात येत नाही. त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. पहा, दोनशे सोळा अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदान केंद्र आहे तीनशे सात. या तीनशे सात मतदान केंद्रासाठी त्या ठिकाणी मतमोजणीची टेबल संख्या चौदा असणार आहे आणि याच्यामध्ये मतमोजणीच्या एकूण बावीस फेऱ्या होणार आहेत. म्हणजे अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण बावीस फेऱ्यामध्ये त्या ठिकाणी मतदान म्हणजे उमेदवाराचं भविष्य त्या ठिकाणी ठरणार आहे. म्हणजे बावीस फेऱ्या ह्या महत्त्वाच्या आहेत. पहा, या अगोदर टपाली मतदान हे प्रथमतः मोजलं जाईल आणि नंतर त्या ठिकाणी बावीस फेऱ्या होतील आणि नंतरच उमेदवार विजयी घोषित करण्यात येणार आहे. पहा, अकोल्यामध्ये ही तिरंगी लढत आहे. डॉक्टर किरण लहामटे, त्याचबरोबर वैभव पिचड आणि अमित भांगरे यांच्यामध्ये ही तिरंगी लढत होणार आहे. या ल तिरंगी लढतीची जी या ठिकाणी सांगता आहे ती बावीसव्या फेरीने होणार आहे. पहा, त्यानंतर दोनशे सतरा संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्र आहेत. त्याच्यासाठी प्रत्येक याच्यासाठी मतदान केंद्रामध्ये चौदा टेबल ठेवण्यात आलेले आहेत. परंतु संगमनेरमध्ये एकवीसच फेऱ्या आहेत. पहा, या एकवीस फेऱ्यामध्येच त्या ठिकाणी निकाल हाती येणार आहे. त्यानंतर दोनशे अठरा राहता, या दोनशे अठरा राहता विधानसभा मतदारसंघामध्ये दोनशे एकाहत्तर मतदान केंद्र होते. पहा, आणि त्याच्यामध्ये एकूण चौदा टेबल संख्या असून वीस फेऱ्यामध्ये त्या ठिकाणी मतमोजणी पूर्ण होणार आहे. म्हणजे राहत्यामध्ये या ठिकाणी प्रभावती घोगरे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामध्ये चुरशीची लढत होत आहे. पहा, त्यानंतर दोनशे एकोणीस कोपरगाव, या कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दोनशे बहात्तर मतदान केंद्र होते. पहा, त्या मतदान केंद्रापैकी मतमोजणीच्या वीस फेऱ्या त्या ठिकाणी कोपरगावमध्ये होणार आहेत. त्याचबरोबर श्रीरामपूरमध्ये एकूण मतदान केंद्र आहे तीनशे अकरा. या तीनशे अकरा मतदान केंद्रामध्ये तेवीस मतमोजणीच्या फेऱ्यामध्ये त्या ठिकाणी निकाल आपल्या हाती लागणार आहे. म्हणजे तेवीस फेऱ्याची आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. पहा, त्यानंतर दोनशे एकवीस नेवासा, या दोनशे एकवीस नेवासा विधानसभा मतदारसंघामध्ये दोनशे शहात्तर मतदान केंद्र होते. त्यामध्ये देखील एकूण वीस मतमोजणीच्या फेऱ्या होणार आहेत. त्यानंतर दोनशे बावीस शेवगाव, या शेवगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे अडुसष्ट एकूण मतदान केंद्र होते. पहा, म्हणजेच शेवगावमध्ये शेवगाव पाथर्डी या विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतदान केंद्र होते तीनशे अडुसष्ट आणि फेऱ्या देखील सगळ्यात जास्त आहेत, म्हणजे सत्तावीस फेऱ्यामध्ये त्या ठिकाणी शेवगाव पाथर्डी या विधानसभा मतदारसंघाचं त्या ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांचं भविष्य त्या ठिकाणी समजणार आहे पहा. त्यानंतर दोनशे तेवीस राहुरी या विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे आठ एकूण मतदान केंद्र होते, त्यामध्ये बावीस मतमोजणीच्या फेऱ्या त्या ठिकाणी राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहेत. त्यानंतर पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे सहासष्ट एकूण मतदान केंद्र आहेत, त्या तीनशे सहासष्ट पैकी पारनेरमध्ये देखील सत्तावीस मतमोजणीच्या फेऱ्या त्या ठिकाणी होणार आहेत. म्हणजे शेवगाव नंतर पारनेरमध्ये देखील मतदान केंद्रांची संख्या जास्त आहे, त्याचबरोबर फेऱ्या देखील जास्त आहेत. सत्तावीस फेऱ्यामध्ये आपल्याला निकाल हाती येणार आहे. त्यानंतर अहमदनगर शहर, या अहमदनगर शहरामध्ये दोनशे सत्त्याण्णव मतदान केंद्र होते, त्यामध्ये बावीस फेऱ्यामध्ये आपल्याला निकाल स्पष्ट होणार आहे. श्रीगोंद्यामध्ये तीनशे पंचेचाळीस या ठिकाणी मतदान केंद्र होते, त्यापैकी पंचवीस फेऱ्या या ठिकाणी मतमोजणीच्या होणार आहेत आणि त्यानंतर आपल्याला मतदाराचं त्या ठिकाणी कोण विजयी होणार आहे हे समजणार आहे. कर्जत जामखेडमध्ये देखील तीनशे छप्पन मतदार केंद्रामध्ये सव्वीस फेऱ्यामध्ये त्या ठिकाणी मतदाराचं जे कल आहे तो मतदानाचं मतदाराचा कल लक्षात येणार आहे. म्हणजेच कोण उमेदवार विजयी होईल हे आपल्याला त्या ठिकाणी इतक्या फेऱ्या आपल्याला पाहाव्या लागतील, म्हणजे या फेऱ्यांची वाट पाहावी लागेल. आपल्या लक्षात येत नाही कितवी फेरी शेवटची आहे, तर ही शेवटच्या कोणकोणत्या फेऱ्या आहेत, त्याचबरोबर किती फेऱ्यापर्यंत मतमोजणी त्या ठिकाणी चालणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. त्याचबरोबर हे हे जे लाईव्ह अपडेट्स आहेत सर्व मतदारसंघांचे ते देखील आपण आपल्या चॅनलवरती उद्याच्याला देणार आहोत. नक्कीच तुम्ही हा आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि अहिल्यानगर शहर असेल त्याचबरोबर अहिल्या नगर जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघांचं त्या ठिकाणी विश्लेषण देखील आपण उद्याच्याला करणार आहोत. नक्कीच हा आपला V P N educational Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.